नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझे नेहमी टॉपिक ग्रामीण भागावर बऱ्यापैकी असतात. तर मी ज्या ठिकाणी शाळेला जाते त्या गावात पुष्कळ अशी वयस्क लोक आहेत की जी 100च्या पुढं आहेत. आणि जेव्हा आम्ही सर्वे केला तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटलं की ही लोकं नुसती 100च्या पुढं नाहीत, तर ती सगळी कामं पण करतात. म्हणजे शेतातले असू दे, त्यांना जे जमेल ते, आणि दिवसभर काम करत असतात. हे मी स्वतः डोळ्यानं रोज बघते. तर ह्या गोष्टीचं मला नेहमी आश्चर्य वाटायचं की ही इतकी हेल्दी कशी काय लोकं. आणि 100च्या वर संख्या असणारी लोकं जास्त आहेत. वयस्कर त्यांना कसं म्हणायचं हा पण मोठा प्रश्न आहे, कारण ती सगळी कामं करत असतात आणि दिवसभर कामं करत असतात. तर मी सकाळी शाळेला जाताना मला दोन आज्या नेहमी दिसायच्या. त्या करेक्ट 9:30 9:45च्या दरम्यान कुठलं ना कुठलं काम करत असायचं. एवढी थंडी असून पण त्या सकाळी कोणतं काम करत असायच्या ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि बघितल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, कारण एवढं वय होऊन देखील त्या आज्या इतक्या तरतरीत कशा. तर चला बघूया.
माझा फोटो काढताय का?
काढूया की. तुमचा फोटो कोण काढणार मावशी?
आमचा गोड निघल फोटो काढा.
काय झालं निघायला? एवढं काम करतायसा आणि अवतार कसला?
तर काय म्हणायचं, काय करू बाई?
कोण आजी? ह्या आजी रोज दिसतात शेण लावताना. काय काम चाललंय? आजीचं जरा काही करते. आजी आमच्या गावच्या आहेत हो. मग असं काम आहे. मग आजीच्या माघारी सगळी बघणार आजीचं.
तिकडं निघालाय वाटतं.
काय करताय? शेणी लावताय होय आजी?
कवा लावायचं ना तसा जेवर ए.
चला.
काढा फोटो माझा, शेण लावतो
शेण लावताना आपण
बाबा इकडे.
लावा लावा. चला, काय करताय काम?
ही जेवण आहे, टाक होती होती.
काय काम चाललंय?
मधी का नाही, मधी टाक मधी.
ह्या आजी कोण म्हणायचे तुमच्या?
काय लावून उपयोग सांग बघू.
चुलते येतोय, मदत करताय म्हणा. कसं काम आहे मग? जमतंय का काम करायला?
ती माझा पुतण्या, मी तिची चुलती, शान लावतो तिचं.
होय काय?
आई गेल्या जागा धराय.
काय करायचं?
बायको गेल्या गवत काढाय.
असू दे, असू दे. एवढी मदत करायची मदत तर करायलाच पाहिजे ना.
टाक.